ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. विविध उद्देशगळ प्राथमिक ग्रामीण कृषी संघाची निवडणूक बिनविरोध. अध्यक्षपदी मोहन लोकरे तर उपाध्यक्षपदी पांडुरंग माने यांची निवड. बेळगाव जिल्ह्यातील सहकार क्षेत्रात अग्रगण्य असलेल्या चिकोडी तालुक्यातील मांजरी येथील विविध उद्देशगळ प्राथमिक ग्रामीण कृषी सहकारी संघाची पंचवार्षिक निवडणूक बिनविरोध झाली असून सहकारी संघाच्या अध्यक्षपदी म्हणून मोहन बंडू लोकरे तर उपाध्यक्ष म्हणून पांडुरंग दत्तू माने यांची बिनविरोध निवड करण्यात आली असल्याची घोषणा राज्याच्या सहकार खात्याचे अधिकारी गजानन लोकरे यांनी आज केली.
गेली 35 वर्ष सदर सहकारी संघाच्या अध्यक्षपदाची धुरा सांभाळलेले कैलासवासी अण्णासाहेब यादव यांचे काही महिन्यापूर्वीच निधन झाल्याने याच वर्षी निवडणूक लागली असल्याने गावात एकच चर्चा होती की सहकारी संघाची निवडणूक लागणार की बिनविरोध होणार, याकडे सर्वांचं लक्ष लागलं होतं. मात्र संपूर्ण बेळगाव जिल्ह्यात सहकार क्षेत्रात आदर्श निर्माण करणारे कैलासवासी अण्णासाहेब यादव यांचे नेतृत्व पुढे चालावे म्हणून सर्व गावकऱ्यांनी एकत्र येऊन सदर सहकारी संचालकांच्या मंडळाची पंचवार्षिक निवडणूक बिनविरोध करून एक नवा आदर्श निर्माण केला आहे. सहकारी संघावर संचालक म्हणून निवड झालेले संचालक पुढीलप्रमाणे: दादासाहेब भोजकर, शीतल मग्गेनवर, परशुराम पवार, रामू कासाई, बाबासाहेब कोथळी, सुभाष नरवाडे, अक्काताई संकेश्वरी, सुवर्णा चव्हाण, माया भिलवडे यांची निवड झाल्याची घोषणा करण्यात आली. यावेळी सहकारी संघाच्या अध्यक्ष व उपाध्यक्ष व संचालक म्हणून निवड झालेले सर्वच मान्यवरांचे उपस्थित मान्यवर व ग्रामस्थांनी नागरी सत्कार केला. यावेळी नूतन अध्यक्ष मोहन लोकरे, उपाध्यक्ष पांडुरंग माने बोलताना म्हणाले की कैलासवासी अण्णासाहेब यादव यांनी घालून दिलेल्या मार्गावरच सहकार संघाची प्रगती करून त्यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून संघाच्या प्रगतीसाठी प्रामाणिक प्रयत्न राहील असे सांगितले. यासाठी सर्व गावकरी, सहकारी संघाचे सर्व संचालक, सभासद यांचे सहकार्य मोलाचे आहे असं त्यांनी सांगितलं. यावेळी गावातील सर्वच प्रमुख नागरिक, सभासद, मान्यवर उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी राजू कोळी, मांजरी.